रात्री मी ते नितीन चंद्रकांत शिंदे हा मुलगा सारखा वेळोवेळी आम्हाला त्रास देतो. असं किती मुलींना आणि किती बायांना फसवलं त्याची गिनीत नाही. तर आम्हाला न्याय भेटत नाही. तर आम्ही इथं एक तर साहेब आम्ही सकाळ धरणं आहोत, आम्हाला इथं साहेबाची गाठ नाही, साहेब नाही तिथं. एक तर आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाहीतर आम्ही इथं सरळ पेट्रोल टाकून आम्ही जळून मरणार. इथं आम्हाला न्यायच भेटत नाही, बंदोबस्तच होईना.
त्या माणस त्या माणसाचा बंदोबस्तच होई नाही सर.
की किती बायांना पैसे
आज तीन वर्ष झालं माझ्या मुलीसारखं बंग बलात्कार करतोय, पळून नेलेलं आहे माझ्या मुलीला.
तीन वर्ष झाले माझ्या बहिणीला ती त्रास देतोय, ही करतोय, प्रत्येक हे करतोय.
माझ्या हातात द्या आणि नुसते गेले की ऐंशीचे घेतात, ऐंशीचे घेतात. तीन वर्ष झालं मी कंटाळून गेलो.
सरळ चाकू दाखवतोय, नडाला चाकू लावतोय, ही करतोय, सारखा धमकी देतोय, मारायची ती मार.
आणि रात्री माझ्या मुलावर केस टाकली त्यांनी येऊन.
करू देत नाही, काय नाही, काय करायचं सांगा बरं आता आम्हाला.
माझ्या बहिणीला ड्युटी करू देत नाही, नोकरीला जाऊ देत नाही ना काही करू देत नाही त्यानं.
रात्री दुसरी दुसरी पोरगी आणली कुठली तरी आणि रात्री माझं घर इथं बायपासला आहे, ती आहे राहिला ढोराळ्याला.
त्याला आमच्या मारलंय, आमच्या भाऊजाईला पोटाला पगार देत, काय करायचं सांगा बरं तुम्ही आता.
माझ्या घरी आणून त्यांनी मुलीची त्या पोरीची कुठली पोरगी आहे त्या पोरीची दल बसले म्हणून त्या बाईची केस माझ्या मुलावर टाकली त्यांनी.
बार्शीच्या बाहेर आमच्या तिचं घर आहे, काय करायचं?
त्याला सवय आहे दुसऱ्या तीनशे शहात्तरची केस टाकायची, छेडछाडीची केस टाकायची.
चांगल्या चांगल्या बाया पोरी बघायच्या, केशी करायच्या, आणायच्या आणि पैसे काढायचे.
चांगल्या चांगल्या पोरी कुठनं कुठनं तर करमाळ्यापासून याच्यापासून त्याच्यामध्ये गुन्हा बी झालाय.
ब्लॅकमेल करायचे, पैसे काढायचे, ब्लॅकमेल
त्याला बाबा
हा,
करायचे, पैसे काढायचा
आणताय,
ब्लॅकमेल करून ते पैसे काढताय, किती पैसे
धंदा. गळ्यातले तोडून घ्यायचे, बारशीचे बाया पोराच्या
आता
दलाली करताय बायांची.
गळ्यातले तोडून घ्यायचे.
त्याला आता बार्शी शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
गळ्यात घेत घेतले घेतले
हा, घ्यायचं पाहिजे. पण त्याचं त्यांच्या घरनं धमकीचे फोन आहेत आम्हाला, त्यांच्या घरचे धमकीचे फोन आहेत.
कुणाचे?
जीव मारतो, हे करतो.
त्यांच्या वडिलाचे आईचे
कापून टाकतो.
आमचे पोलीस काय करत नाहीत, पोलीस माझं काही बंद वाकडा करत नाहीत.
पोलीस आमचं काय करत नाहीत, आम्हाला माहित आहे.
मी असं किती बार आलो सुटून, माझं कोण वाकडा करत नाही.
आलो काय करत नाही ते कापून टाकतो तुम्हाला, काय तुमचं कोण मालक आहे असं म्हणतोय आम्हाला ते.
धमकी दाखवतोय ना ते, कापून टाकतो, हे करतो म्हणतो.
किती वेळेस केस केली पण दखल घेतली नाही आमची.
राजकाल गळ्यातले तोडल्या, बारशीत फिरवतो गळ्यातले तोडतो मंगळसूत्र.
रात्री घरी आमच्या कोणच नव्हतं, आमची चुलती एकटीच राहते तिथं. तिचं पिशवी काढलेलं ऑपरेशन झालेलं आहे मोठं.
मला पळायला ना करा ना तर माझा गळ्यातलं तोडला, माझ्या मुलावर केस टाकले.
भावाला आमच्या भांडण माहित नाही, भाऊ माझा नोकरीला आहे.
बरं, आता तुमची मुख्य मागणी काय आहे आणि तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
त्याला त्याला बारची बारची तडीपार झाला पाहिजे आणि त्याला म्हणजे कमीत लय सजा झाली पाहिजे, त्याला कठोर झाली पाहिजे सजा त्याला.
त्याला बारशीत बारशीत त्यांना रानात तंग करून बायांचा त्याने नाद करून कमी चांगली सजा मिळायला पाहिजे, त्याला कठोर सजा मिळायला पाहिजे. त्याला आम्हाला कंटाळा येऊन गेला त्या लोकांना.
कट्टा म्हणजे कट्टा प्रत्येक लोकांना किती तर बायांना पैसे लय बाया म्हणजे त्याच्या कंप्लीट लय कंप्लीट आहेत त्या बायांच्या.
बायांना फसवलं, नोकरदाराला नोकरदाराला सपोर्ट करतो, त्याला ब्लॅकमेल करतो, पुरी चांगल्या बघतो, प- ठेवतो, पुन्हा त्या पुरीला बलात्कार करतो, त्या पुरीला पुन्हा पैशाची मागणी करतोय, नावानी करून घेतो, जीव लेकरं मारतो, पोरं मारून टाकतो, तुम्हाला
त्यांना पोलीस लोकांना सस्पेंड केलंय त्यांना.
तू त्याची काय म्हणताय, पोलिस कोण येतात सर माझं एखादं लेकरू मारतो, तुमच्या कंप्लेंट करतो, पोलिस माझं काय करत नाही ते वाकडं.
भावनाला खलास करतो, असली धमकी देतोय सर ते. आणि आम्हाला तुमच्या बी टाकतो.
सर धमकी दाखवतोय ते आम्हाला.